Pritis world ह्या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रीती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. ज्या दिवशी आम्ही पेणला गेलो त्याच दिवशी संध्याकाळी आम्ही एका नदीपाशी राऊंड मारायला गेलो आणि तिकडे मला दिसले हे सोलार पॅनेल्स. या सोलार पॅनेल्सनीच हे लाईट्स ऑटोमॅटिकली चालू होतात आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ऑटोमॅटिकली बंद सुद्धा होतात. हे मी पहिल्यांदाच ऐकलो. असे सोलार पॅनेल्स प्रत्येक शहरात आणि प्रत्येक गावात जर लावले तर त्यामुळे किती इलेक्ट्रिसिटी वाचवता येईल, हो की नाही? दुसऱ्या दिवशीची सकाळ झाली मावशीच्या घराच्या समोरच असलेल्या या आंब्याच्या झाडाकडे बघून. भरपूर कैऱ्या ह्या झाडाला लागलेल्या आणि बघून अशी इच्छा झाली की हे झाड जरा आपल्या खिडकीच्या शेजारीच असलं पाहिजे होतं, म्हणजे सकाळी उठल्यावर छान कैऱ्या काढता आल्या असत्या. असो, खालती हे काका आंबे विकायला बसलेले, त्यामुळे आमची इच्छा झाली की चला खाली उतरूया आणि बघूया काय काय भाज्या आणि फळं मिळतायत. ते मला पांढरी वांगी दिसलेली आहेत पहिल्यांदा. त्यानंतर हा छोटासा मस्त क्यूट फणस आहे, छोट्याशा कैऱ्या आहेत आणि ही एकदम मोठी मोठ्या कैऱ्या आहेत ह्या बघा. कलिंगड, हो बघितला भाजीचा फणस. हे आहेत काजू. हा मी घेतोय काजू.
बागबान हो गया दिल, वाह, खुश हो गई. चव वेगळी आहे रे, टेस्ट वेगळी आहे या.
पकड. हे आता आम्ही आलोय आंबे घ्यायला. हे छोटं फळ कसं आहे? हा साडेसहाशे आणि हा हा पाचशे. आता आम्ही आलोय प्रभात बेकरीमध्ये. ह्याचा व्लॉग मी ऑलरेडी काही वर्षांपूर्वी चॅनलवरती टाकलेला आहे. वरती राईट साईडला मी लिंक देते त्याची, तर तुम्ही ते पण नक्की चेक करा. सो इकडे मी एक छोटीशी ग्लिम्स देते तुम्हाला काय काय मिळतो. देवेंद्र एक मिनिट हा. हे बघा पेस्ट्रीज आहेत, केक्स आहेत, खारी टोस्ट बटर जे आम्ही नेहमी खातो ते घेतलेले आहेत. हे अक्रोडचे केक घेतलेले आहेत, स्टिक्स आणि खारी आणि टोस्ट. अच्छा हे खारी आहे आणि टोस्ट घेतलेलं आहे. खुश का?
एकदम खुश.
एकदम खुश. संध्याकाळी आम्ही आलो पेणच्या बाजारात आणि आम्हाला आठवण झाली या वडापावच्या गाडीची. लहानपणापासून जेव्हा कधी आम्ही मावशीकडे सुट्टीत यायचो तेव्हा इकडे येऊन ह्यांचं ब्रेड पॅटेस नक्की खायचो. त्यामुळे आज सुद्धा आम्ही सगळ्यांकरता हे ब्रेड पॅटेस पार्सल घेतलं. वडापावच्याच भाजीनी हे ब्रेड पॅटीस बनवले जातात आणि त्यावर तिखट आणि गोड चटणी घालून बारीक चिरलेला कांदा घालतात. कसं वाटलं?
मस्त, खूप वर्ष.
खूप वर्षांनी खाल्लं ना?
रात्री आम्ही खाल्ली पावभाजी आणि त्यानंतर काहीतरी गोड खायची इच्छा झाली म्हणून दुपारी प्रभात बेकरीमधून आणलेले हे कपकेक्स मी काढले. तसं मी सगळ्यांना विचारलेलं, पण सगळे I P एलची मॅच बघण्यातच मग्न होते. पण त्यानंतर काय झालं हे बघा. ऋतुराजला सुद्धा कपकेक आवडला आणि मला म्हणाला की घरी जाताना आपण हे कपकेक्स पार्सल घेऊन जाऊया. पण जेव्हा मी कॅमेरा सुरू केला तेव्हा बघा शाणा कसा पलटला.
काय
घरी घेऊन जाऊ तुला
काय घेऊन जाऊ आणि काय घेऊन जाऊ घरी?
तुला
मला कसं घेऊन जाऊ?
I P L match बघून झाली आणि जवळच असलेल्या साई मंदिरापाशी एक राऊंड मारून येऊया असं ठरलं. पण सुप्रियाला खूप कंटाळा आलेला, त्यामुळे आदित्य आणि आम्ही सगळे तिला खूप त्रास द्यायला लागलो.
सगळे मजा बघायची.
ती धोपटून मारेन ना तुझ्या बायकोला.
बिंदास.
ऑन कॅमेरा रेकॉर्ड झालंय.
खूप मार, खूप जास्त मार.
आदित्य आहे माझ्या टीम मध्ये यायला. जा, आदित्य आहे माझ्या टीम मध्ये.
फायनली सुप्रियाला आम्ही कन्व्हिन्स केलं आणि निघालो राऊंड मारण्याकरता. खूप रात्र झाल्यामुळे मंदिराचे दिवे बंद होते, पण संध्याकाळी जेव्हा मंदिराचे दिवे चालू असतात तेव्हा त्या मंदिराचं रिफ्लेक्शन खालती पाण्यात दिसतं. हे बघा, खूप सुंदर दिसतं हे. दुसऱ्या दिवशी आम्ही सगळे गेलो नागाव अलिबागला आणि आम्ही खूप धमाल केली. त्याचा व्हिडिओ मी ऑलरेडी माझ्या चॅनलवरती टाकला आहे, तो जर तुम्ही बघितला नसेल तर तो तुम्ही नक्की बघा. सकाळी जाऊन संध्याकाळी आम्ही पेणला रिटर्न आलो आणि रात्री जेवण झाल्यावर आम्ही गेलो कुल्फी खाण्याकरता.
कोणते कोणते फ्लेवर आहे ते?
मलाई पिस्ता, मँगो, केसर, स्ट्रॉबेरी, चिकू.
Thank you. या,
नाही नाही.
आमचं जेवण झालंय आणि आता आम्ही आलोय न्यू संतोष आईस्क्रीम सेंटरला कुल्फी खाण्याकरता. मिक्स कुल्फी. अंगा कशी आहे?
खूप मस्त.
खूप मस्त आहे.
तुम्ही आल्या दिवसापासून ठरवतोय, काय ना काहीतरी रात्री आपला वेगळा प्लॅन ठरतोय.
आता मला खाऊ द्या.
तुटून पडेल सगळे, सगळे तुटून पडले.
मगाशी दोन मिनिटं आधी कोणालाही भूक नव्हती, पोट भरलंय पोट भरलंय असं चाललेलं.
नाही नाही म्हणून.
हम्म
हा.
चेंबूर कॅम्प मध्ये आपण जायचो ना तर खायचो.
ही आहे कासाराळी आणि इकडे बरेच कारखाने आहेत गणपतीचे. आता गणपती जवळच आलेले आहेत.
गणपतीच्या कारखान्यांकरता आणि गणपतीच्या मूर्त्यांकरता पेण खूप प्रसिद्ध आहे. त्यामुळे अगदी जगभरात इकडल्या गणपतीच्या मूर्त्या ट्रान्सपोर्ट केल्या जातात.
अगदी सुबक मूर्ती आहेत. सीताफळाचं झाड, छोटी छोटी लागली आहेत सीताफळं. Pritis world या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रीती तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. मागच्या व्हिडिओनी तुम्हाला कळलं असेल की मी आलेले आहे पेणला. सो पेणमधले प्रसिद्ध असे साने गृह उद्योग इकडे मी जाती आहे का ते तुम्हाला सांगते, चला.
पेणला आलो की साने यांचे पापड हे घरी घेऊनच जायचे असं शास्त्रच असतं. त्यामुळे नेहमीप्रमाणे आम्ही आलो पापड खरेदी करायला. इकडे तुम्हाला पोहा, बटाटा, उडीद, नाचणी, तांदूळ असे बरेच प्रकारचे पापड मिळतील, कुरडया मिळतील आणि वेगवेगळे मसाले, लोणची, चटण्या आणि पिठं सुद्धा मिळतील.
एक बटाटा पापडचं पाकीट, हिरवी मिरची.
दे. पोहा पापड सातशे.
हां, काका तू घेतात ना?
हं.
ते पन्नास.
पाच पोहा पन्नास. पण नेमकं आज वातावरण पण बदललं आहे.
हे आहे दोनशे रुपये अर्धा किलो वाल. नाचणीचं पीठ कसं?
तीस रुपये अर्धा किलो.
तीस रुपये अर्धा किलो. आणि आंबोळी पीठ आणि घावनाचं पीठ पन्नास रुपये अर्धा किलो.
पन्नास रुपये अर्धा किलो. पन्नास रुपये अर्धा किलो.
तुमचं कशी?
शंभर रुपये अर्धा किलो.
शंभर रुपये अर्धा किलो. सांडगे कितीला आहे?
तीस रुपये तीस.
तीस रुपयाला हे सांडगे आहेत. दही
पोळे साठ रुपये दोनशे ग्रॅम.
साठ रुपये,
साबण चिकवडी पन्नास रुपये.
पन्नास रुपये. आणि अजून काय होतं?
चकली चाळीस रुपये.
चाळीस रुपये. हा आहे बटाट्याचा किस, उकडलेल्या बटाट्याचा.
उकडलेल्या बटाट्याचा किस
हा कितीला आहे?
नव्वद रुपयाला होलसेलला.
नव्वद रुपयाला आहे. हो, किती आहे पण हे?
दोनशे ग्रॅम.
दोनशे gram. Okay.
M R P एकशे वीस रुपये आहे.
एम आर पी एकशे वीस आहे.
हा बीट पापड, बीट घे ना.
बीट पापड आहे हा.
हा पालक आहे,
पालक पापड. ओके.
नाचणी,
नाचणीचा पापड,
टोमॅटो, कोथिंबीर आहे.
टोमॅटो, म्हणजे वेगळे वेगळे फ्लेवर आहेत आणि हे नाचणीच्या पिठापासून बनवलेले आहेत.
दुसरं ताकातला पापड असतो, ताकातला पोहा पापड, ताकातली पोहा मिरगुंड आहे, ताकातली मिरची आहे.
ताकातला पापड पण असतो. ओके. हां, बरेच प्रकार आहेत.
कारळ,
आरळ, कारळ्याची चटणी. ही आहे पोह्याची डांगर,
पोह्याचं डांगर पीठ.
पोह्याचं डांगर.
पोह्याचं डांगर. ओके. आणि कसं?
हे नॉर्मली आता पापड, ह्याचे पापड बनवतात आम्ही.
हां,
आता काय काय लोक खाय खाण्यासाठी पण घेऊन जातात.
हो, जेवणासोबत.
त्याचं सुकं डांगर पण मिळतं.
अच्छा. हे सुकं डांगर, ह्याच्यात काय घालायचं?
काय नाही, फक्त मीठ आणि पाणी.
पाणी.
फक्त मीठ आणि पाणी घालायचं. अच्छा. हे ओलं डांगर आहे.
ओलं डांगर.
हे आपल्याला हवंय.
हम्म. तर ही अशी खरेदी आम्ही केलेली आहे. अशा प्रकारे आमची खरेदी झालेली आहे आणि प्रत्येकाच्या हातात एक एक पिशवी आहे. आता ते मी तुम्हाला दाखवते. आईच्या हातात नाहीये काही. सुपर सुप्रियाच्या हातात एक पिशवी आहे, देवेंद्र आणि ऋतुराजच्या हातात सुद्धा एक पिशवी आहे आणि माझ्या हातात सुद्धा एक पिशवी आहे. भरपूर खरेदी केलेली आहे आम्ही पापडांची. घरी आल्या आल्या पोहा डांगर खायला सुरुवात. ह्या कैऱ्या पण आणल्या आहेत. केवढी मोठी आहे बापरे. रायवळ आंबा आहे ना हा, की बाई ही सगळ्यात मोठा आहे वाटतं.
माहित नाही मला काका त्या मावशींना घे.
हा नाही मला वाटतं हा हाच सगळ्यात मोठा आहे. हा बघ
लोक हापूस म्हणून
तर सुरुवात झाली आहे भोकराची.
असं हातावर घे ना.
भोकर आहे बरोबर.
हम्म भोकर आहेत, छान लागतंय हे.
भोकर भोकर घे ना, फोडून बघूया.
मोठं आलं ते मला.
हे बघ, ठीक आहे बरोबर.
ऋतुराजला खायला घालू. खा, चांगलं आहे.
हे काय करायचं, असं फोडायचं आणि आता
प्रोटीन आहे,
खाल्लं मी, चांगलं लागतंय.
आणि हा चीक काढायला ना बायका काय करतात, थोडंसं मीठ आहे ना.
इंटरेस्टिंग आहे काय.
सुट्टीचे चार दिवस कसे संपले हे कळलंच नाही. आता काय, बॅक टू रुटीन. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा आणि ह्या आधीचे Trimurti Snacks आणि नागाव अलिबागची मजा मस्तीसुद्धा नक्की बघा. पुन्हा भेटू अशाच एका छान नवीन व्हिडिओमध्ये.